यांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
दवाखान्यात जायला येत नाही म्हणा. दवाखान्यात सुद्धा जाय येत नाही.
बघा, महिला पण आहेत, यांची पण समस्या आहे की
गुडघे हे दुखत येत, चला येत नाही, काय नाही.
बघा.
जा परत या.
बर, किती?
200 माणूस आहे आमचा, आमची सुईच नाही, आम्ही काय करायचं?
200 माणसं जे की इकडे राहणाऱ्या परिसरामध्ये राहणारे 200 माणसं आहेत.
एक एक दिवशी वडवणी येऊन मुक्कामाला आहेत गावात, आम्हाला या येईना तर.
बघ. म्हणजे हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आपल्याला आत्ताच आजीने सांगितल्याप्रमाणे हा रस्ता झाला पाहिजे. येथील प्रत्येक नागरिकाची समस्या आहे. शाळकरी विद्यार्थी पण आहेत, शाळकरी विद्यार्थी पण आहेत. दीदी ये इकडे, ये ये इकडे. तिला विचारूया, किती दिवस झालं तू शाळेत गेली नाही?
8 दिवस झाले.
8 दिवस झालं. का गेली नाही?
जाता येत नाही.
जाता. बघा, रस्त्याची समस्या असल्यामुळे ही 8 दिवस शाळा गेली नाही. शासन म्हणतं मुलगी शिकवा, आणि मुलगी शिकवत असताना तिला जर जायला रस्ताच नसेल तर मुलगी कशी शिकवायची? तर सांगण्याचा उद्देश हा आहे की शासनाने या रस्त्याकडे लक्ष दिले पाहिजे. इथले स्थानिक आमदार असतील, खासदार असतील किंवा शासन आणि प्रशासनातील जे काही लोक असतील त्यांनी या खाडेवस्ती मार्गे जाणारा, मोरवडला जाणारा, चिंचवणमधून मोरवडला जाणारा रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. या रस्त्याला 2, 4, 5 कोटीचं बजेट अवेलेबल करून दिलं पाहिजे, शासनानं तरतूद करून दिली पाहिजे आणि हा रस्ता मार्गी लागला पाहिजे. एक वर्षामध्ये हा रस्ता प्रशस्त डांबरीकरण झाले पाहिजे. या समस्या घेऊन हे सर्व शेतकरी मंडळी येथे जमलेले आहेत.